गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार. गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार. गुरुच्या हातात लाडू, गुरु पुढे काढूया रांगू. गुरुच्या हातात लाडू, गुरु पुढे काढूया रांगू. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार. गुरुच्या हातात वीणा, गुरुराज माऊली म्हणा. गुरुच्या हातात वीणा, गुरुराज माऊली म्हणा. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार. गुरुच्या हातात टाळ, आम्ही गुरुचे बाळ. गुरुच्या हातात टाळ, आम्ही गुरुचे बाळ. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार. गुरुच्या हातात भगवा, गुरुचा दरबार सजवा. गुरुच्या हातात भगवा, गुरुचा दरबार सजवा. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार. गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार. गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार.